ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती सातारा शहरामध्ये उत्साहामध्ये साजरी होत आहे. त्या निमित्ताने आज राजवाडा जुना ऑफिस नगरपालिका येथे आज आम्ही माननीय सी ओ साहेब आणि सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी येथील पाहणी केली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे पाठीमागं आणि याच ठिकाणी सातारा शहरातील व जिल तालुक्यातील नागरिकांनी किंवा लोकांनी जे बहुजन बांधव आहेत त्यांनी अभिवादन करण्यासाठी इथं यावे असे मी आवाहन करतो. आणि तसेच नगरपालिकेनेही आवाहन केले की आपण सार्वजनिक अभिवादन या ठिकाणी करायचं आहे. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आणि त्या पाचव्या जयंतीनिमित्त Republican Party of India Athawale गट मातंग आघाडी यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीमध्ये जो सामाजिक संदेश अण्णाभाऊंचा अण्णाभाऊंच्या जीवनावर सामाजिक संदेश संदेश चित्ररथाद्वारे दिला जाईल किंवा चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट पद्धतीनं जे आरास केली जाते मिरवणुकीमध्ये त्याच्यासाठी आपण एकवीस हजार रुपये प्रथम बक्षीस आणि एक मोठी ट्रॉफी देणार आहोत. द्वितीय बक्षीस आहे ते अकरा हजाराचं आहे, त्याच्यामध्ये ही ट्रॉफी, सन्मानपत्र आणि अकरा हजार रुपये दुसऱ्या क्रमांकाला देणार आहोत आणि तिसऱ्या क्रमांकाला सात हजार रुपये देणार आहोत. सन्मानपत्र आणि ट्रॉफी देणार आहोत. आणि येणाऱ्या सर्व मंडळांना रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. आणि अतिशय उत्साहामध्ये ही जयंती एकशे पाचवी अण्णाभाऊ साठे यांची साजरी होत आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की आपण आपल्या ज्या मंडळाच्या मिरवणुका असतात त्या मिरवणुका राजवाडा येथे घेऊन याव्यात आणि इथं अण्णाभाऊंना अभिवादन करण्यात यावं. आपण गांधी मैदानाच्या तिथं स्टेज टाकलेलं आहे. चौपाटी मला वाटतं उद्या संध्याकाळपासून बंद असेल, त्यामुळे ट्रॅफिकचाही कोणता अडथळा निर्माण होणार नाहीये. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण मर्क्युरीज लावलेले आहेत, मांडव टाकलेला आहे आणि हॅलोजन वगैरे तिथं लावणार आहोत. त्यामुळे मी सर्व सातारा शहरातील जेवढी मंडळ आहेत, जेवढे मिरवणुका निघतात त्यांना मी आवाहन करीन की आपण या ह्याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि मी सर्वांना आवाहन करेन की आपण चांगल्या पद्धतीनं यावर्षी चित्ररथ बनवावेत, अण्णाभाऊंचे विचार त्या रथातून समाजापर्यंत पोहोचवावे. यावर्षी आपण पहिल्यांदा गेल्या वर्षी फक्त ट्रॉफी ठेवली होती, यावर्षी आपण एकवीस हजार रुपये बक्षीस ठेवतोय. पुढच्या वर्षी शंभर टक्के एकावन्न हजार रुपये आपण बक्षीस ठेवणार आहोत. याच्यातून चळवळीत आणि सामाजिक बांधिलकी म्हणून आपण तरुणांना एकत्र करत आहोत आणि छत्रपती शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे लहूजी यांची चळवळ आपण या माध्यमातून चालू ठेवायची आहे. सर्व गटतट बाजूला ठेवून आताची जी अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे ते आपण सर्वांनी मिळून साजरी करू असं आवाहन करतो आणि थांबतो. बक्षिसाचे नंबर तीनच असतील. प्रथम प्रथम क्रमांकाला एकवीस हजार, द्वितीयला अकरा आणि तीन नंबरला सात हजार रुपये असेल. आणि ट्रॉफ्या आहेत मोठ्या, ते मला वाटतं तीन चार फुटाच्या ट्रॉफ्या आहेत, त्या ट्रॉफ्यांचीच किंमत पंधरा हजार रुपये आहे. आणि इतर जे आपले सर्व मंडळ येणार आहेत त्यांनाही आपण सन्मान चिन्ह देणार आहोत, कुणाला रिकाम्या हाती घालवणार नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा आवाहन करीन, जो चांगला चित्ररथ बनवेल, अण्णाभाऊ साठेंचे जी विचाराची लेखणी आहे, लेखणीचे जे विचार आहेत त्याच्या माध्यमातून आपण त्या रथाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवावे, त्या आम्ही त्यांना प्रथम क्रमांक पहिल्या नंबरचं बक्षीस देणार आहोत.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.